भारतीय संविधान चिरायू हो. या
परभणी येथील संविधान पुस्तिकेच्या शिल्पाची विटंबना निषेधार्थ रिपब्लिकन सेनाकडून आंदोलन. परभणी येथील भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारतीय संविधान पुस्तिकेच्या शिल्पाची विटंबना निषेधार्थ आज नांदेड येथे रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक राजू सोनसळे यांच्या नेतृत्वाखाली शहरातील ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यासमोर हे आंदोलन करण्यात आले. यावेळी रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. विजय असो, भारतीय संविधान चिरायू हो, चिरायू हो, चिरायू हो. भारतीय संविधान चिरायू हो, चिरायू हो, चिरायू हो.
परभणी पोलिसाचा धिक्कार असो, परभणी पोलिसाचा धिक्कार असो, परभणी पोलिसाचा धिक्कार असो.
भारतीय संविधान चिरायू हो. या समाजामध्ये जिवंत असलेल्या माझ्या या ठिकाणी उपस्थित माता भगिनी आणि तरुण मित्र, या ठिकाणी उपस्थित आमचे प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आमचे सह
दोन दिवसापूर्वी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा परिसरामध्ये भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली आणि तिथून ह्या घटनेला सुरुवात झालेला आहे. संबंध महाराष्ट्रभर आज आंबेडकर अनुयायी शांत आहेत, पण माझं स्पष्ट म्हणणं आहे की आता आमच्या आंबेडकर जनतेने, अनुयायांनी, माता भगिनींनी आता प्रतिक्रिया देणं बंद करावं.
औरंगाबाद हायकोर्टामध्ये एक पिटिशन दाखल करून आमचं असं चाललेलं आहे की या सगळ्या प्रकरणाची माजी निवृत्त न्यायाधीशामार्फत चौकशी व्हावी, अशी मागणी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन सेना, समविचारी पक्ष आणि आंबेडकरवादी जनतेच्या वतीने या ठिकाणी आम्ही निषेधात स्वरूपात या ठिकाणी निदर्शने आंदोलन केले.